नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या सोयाबीनचे बाजारभाव कशा प्रमाणात आहे तर याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहे. पण मात्र बऱ्याच ठिकाणी सोयाबीनच्या बाजारभावामध्ये आपल्याला दर दबावात दिसत आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून सोयाबीनच्या दरामध्ये चांगल्या प्रकारे वाढ होतील अशी शेतकऱ्यांना आशा होती, पण मात्र आता पाम तेलामध्ये तेजी असल्यामुळे सोयाबीनचा मुळावरती उठलेले आहे आणि भरपूर ठिकाणी आता पाम तेलाचा पुरवठा कमी झालेला आहे. त्यामुळे आता सोयाबीनचे तेल आणि सूर्यफूल तेलापेक्षा महाग झाले आहे. सूर्यफूल तेलाचा पुरवठाही मर्यादित आहे आणि सोयाबीनची उपलब्धता मात्र मुबलक असल्याने गाळप वाढत आहे. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेणारच आहे, पण त्या अगोदर आपण आजचे सोयाबीन आणि कापूस बाजारभावामध्ये कशा प्रकारे हालचाल दिसून येत आहे ते आपण रोजचे रोज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघत असतो. पण मात्र आज आपण सोयाबीन बाजारभावाबद्दल माहिती जाणून घेणार आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला किती दर भेटला, आवक किती झाली याची माहिती बघूया सविस्तरमध्ये. चला तर पहिली बाजार समिती जळगाव. आवक झाली एकशे ब्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, कमाल दर भेटला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती माजलगाव. आवक झाली एक हजार नऊशे एकोणतीस क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार दोनशे ब्याण्णव रुपये, कमाल दर भेटला चार हजार सत्त्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती चंद्रपूर. आवक झाली सत्त्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार चारशे रुपये, कमाल दर भेटला तीन हजार नऊशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार आठशे सत्तर रुपये. पुढची बाजार समिती पाचोरा. आवक झाली पाचशे पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला चार हजार एकावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार आठशे अकरा रुपये. पुढची बाजार समिती उदगीर. आवक झाली चार हजार सातशे क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार पंचवीस रुपये, कमाल दर भेटला चार हजार एकशे एक रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार त्रेसष्ट रुपये. यानंतर पुढची बाजार समिती कारंजा. आवक झाली तीन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार सातशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर भेटला चार हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार नऊशे पस्तीस रुपये. यानंतर पुढची बाजार समिती रिसोड. आवक झाली दोन हजार क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार शंभर रुपये. यानंतरची बाजार समिती तुळजापूर. आवक झाली दोनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार रुपये, कमाल दर भेटला चार हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार रुपये. यानंतरची बाजार समिती राहता. आवक झाली सतरा क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला चार हजार पंच्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार पंचवीस रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती सोलापूर. आवक झाली अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार एकशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार पंच्याऐंशी रुपये. शेतकरी मित्रांनो, हे संपूर्ण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सोयाबीन बाजारभाव होते. तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तुमच्या भागामध्ये कापसाला आणि सोयाबीनला किती दर मिळत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.